जनतेचा जाणीव आपले स्वागत आहे रांगोळीतील सामाजिक कार्यकर्त्याच्या अपहरण आणि खून प्रकरणी टोळी रांगोळी तालुका हक्कनंगले येथील सामाजिक कार्यकर्ता लखन बेनाडे यांच्या अपहरणानंतर खून करण्यात आलेल्या प्रकरणाचा थरारक उलगडा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला असून या गंभीर गुन्ह्यातील सराईत आरोपींच्या टोळीला कर अटक करण्यात आली आहे ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशावरून व मार्गदर्शनाखाली करण्यात आली आरोपीमध्ये चार पुरुष व एक महिला यांचा समावेश आहे खून आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आल्याचे आरोपींनी कबुली दिली आहे लखन बेनाडे वय वर्ष छत्तीस राहणार रांगोळी हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मिसिंग म्हणून नोंद झाले होते स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही केस उघडकीस आली विशाल घसते राहणार राजेंद्र नगर आणि त्यांची पत्नी लक्ष्मी यांच्यावर लखन बेनाडे यांनी वेळोवेळी तक्रारी दाखल केल्या होत्या यामागे कौटुंबिक व व्यक्तिगत वाद कारणीभूत असल्याचे तपासात स्पष्ट झाले दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायबर चौकात लक्ष्मीने पती विशाल घट्टे याला बोलावून लखन बेनाडे याच्यावर हल्ला करण्याचा कट रचल्याचे निष्पन्न झाले विशालने त्याचे तीन साथीदार आकाश उर्फ माया वय वयवर्ष एकवीस संस्कार सावर्डे वय वर्ष वीस अजित सुडेकर वय वर्ष एकोणतीस यांना सोबत घेऊन सायबर चौकातून लखन बेनाळे यांचे अपहरण केले त्यानंतर शाहू टोळ नाक्याजवळून त्याला तवेरा गाडीतून घेऊन जाऊन संकेश्वर गावच्या नदी किनारी त्याचा खून करण्यात आला व मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी पुढील प्रमाणे विशाल घसते लक्ष्मी घसते आकाश उर्फ माया घसते संस्कार सावर्डे अजित सुडेकर या सर्वांनी गुन्हा केल्याचे तपासात मान्य केले आहे या आरोपी विरुद्ध राजारामपुरी पोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून ते पोलीस अभिलेखावरील गुन्हेगार आहेत ही विशेष कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी तपासात मोलाची भूमिका बजावली